मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते. रायगडमध्ये भाजपला प्रथम क्रमांकाचा पक्ष बनवण्यासाठी प्रयत्न करा, माजी आमदार पंडित पाटील यांचे भाजप कार्यकर्त्यांना आवाहन. माजी आमदार पंडित पाटील यांच्या उपस्थितीत आणि रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग यांच्या पुढाकाराने भाजपच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. आपण सर्वांनी मतभेद दूर ठेवून नागरिकांना जास्तीत जास्त सोयी सुविधा आणि संवाद साधत काम करून रायगडमध्ये भाजपला एक क्रमांकाचा पक्ष बनवण्याकडे लक्ष देऊ, असे यावेळी माजी आमदार पंडित पाटील म्हणाले. 15 ऑगस्ट पूर्वी तरी रायगडला पालकमंत्री द्या अशी मागणी करत पाटील यांनी भाजपचा पालकमंत्री करावा असा आग्रह करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडला न्याय मिळेल असे पाटील म्हणाले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता भाजपची भूमिका पंडित शेठ काय ठरवू शकत नाही, कारण त्यांचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे आणि स्वतः मुख्यमंत्री BJPचे आहेत, त्यांना पण काय अडचणी असतील. पण माझी अपेक्षा आहे आपल्या माध्यमातून आमचे जे BJPचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांना मी माझ्या भाषणात सांगितलं की देवेंद्रजी फडणवीस, आशिष शेलार ज्या BJPचे रायगड जिल्हा प्रमुख आहेत त्यांना सांगा, कारण युतीमध्ये आज वाद निर्माण झाले, त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता मध्ये वेगळा मेसेज गेलेला आहे, तो बंद व्हायला पाहिजे. विरोधी पक्षाबरोबर वाद व्हायला पाहिजे, न होता सत्तेतली दोन मंत्री एकमेकाच्यावर आरोप प्रत्यारोप करतात, त्याच्यामुळे या जिल्ह्याची बदनामी होते. रायगड जिल्हा हा प्रमुख जिल्हा आहे, औद्योगिक जिल्हा आहे, पर्यटन जिल्हा आहे. पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजन मंडळाचं वाटप झालं नाही. मी कालच आदितीताई तटकरे यांचं बाईट बघितली की जिल्ह्यामध्ये आलेला निधी लोकांपर्यंत पोहोचवला नाही. पण माझी अपेक्षा आहे, 1 मे गेला, 26 जानेवारी गेली, पण 15 ऑगस्टच्या पूर्वी रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटला पाहिजे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.